शेतकऱ्यांची समस्या असो की पाणी टंचाईची समस्या असो की महागाईची समस्या असो, विरोधी पक्ष किंवा सामाजिक संघटना रस्त्यावर उतरून आंदोलन करीत असतात. महाराष्ट्र सरकारने नुकतेच विधानसभेच्या अधिवेशनामध्ये जनसुरक्षा विधेयक पारित केले आहे. सदर जनसुरक्षा विधेयक अर्बन नक्षलवादीसाठी आहे म्हणून सर्वप्रथम असल्याचा गावगावा करण्यात आला. त्यानंतर अर्बन नक्षलवाद हा शब्द गाळून जनसुरक्षा विधेयक विधानसभेत गोंधळात पारित करून घेतले. परंतु लोकशाही आणि संविधानाच्या विचारावर काम करणाऱ्या सामाजिक संघटना, संस्था, व्यक्ती, सेवाभावी संस्था, शेतकरी, कष्टकरी मजुरांच्या व कर्मचाऱ्यांच्या मागण्यांसाठी अविरत काम करणाऱ्या संघटना यांची खऱ्या अर्थाने गळचेपी करण्याचा कारस्थान महायुती सरकारने या निमित्ताने रचले असल्याचा आरोप तालुका कांग्रेस व शहर कांग्रेस भातकुली यांच्या वतीने आज भातकुली तहसील कार्यालय येथे करण्यात आला. या विधेयकाची आज दिवसा तालुका काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी होळी करून लोकशाही व संविधानाच्या गळचेपी करणाऱ्या महायुती सरकारचा घोषणा देऊन निषेध व्यक्त केला. त्याचप्रमाणे तहसीलदार श्री अजितकुमार येडे यांना निवेदन देऊन हे विधेयक मागे घेण्याची मागणी सरकारकडे केली आहे. यावेळी मोठ्या संख्येने विविध संस्था व संघटनेचे पदाधिकारी एकत्र आले होते.
आज जनसुरक्षा कायद्याअंतर्गत अ, इथे तहसील कार्यालयात इथे येऊन निवेदन दिले, काय सांगता?
सध्या जे मुंबईला महाराष्ट्र शासनाचं अधिवेशन सुरू आहे, या अधिवेशनामध्ये जनसुरक्षा कायदा दोन हजार चोवीसला सरकारने मंजूर केला. या कायद्याचा अभ्यास केला असता अतिशय आगामी काळात संवैधानिक अधिकार हिसकावून घेणारा हा कायदा आहे. त्या कायद्यामध्ये ज्या तरतुदी आहे, म्हणजे मूलभूत अधिकारात या घटनेने, या संविधानाने जे अधिकार सामान्य माणसाला दिले, सर्व संघटनांना दिले, सर्व राजकीय पक्षांना दिले, शासनाच्या विरोधात आवाज उठवला तर या आता पास झालेल्या कायद्यानुसार कोणतंही कारण न देता सरकारला, संबंधित इस्माला, संबंधित संघटनेच्या नेत्याला, संघटनेला अटक करून त्यांना जेलमध्ये टाकण्याचा अधिकार दिला गेला. आपली घटना ही मूलभूत अधिकार जे आपल्याला प्रदान केले, यामध्ये प्रत्येकाला आपला आवाज प्रतिक प्रतिकार करण्यासाठी, आपल्याला झालेल्या अन्यायाला प्रतिकार करण्यासाठी सगळ्यांना मूलभूत अधिकारानुसार काय हक्क मिळालेला आहे. परंतु आज परिस्थिती अशी आहे की या कायद्याने मग पुरोगामी संघटना असो, शेतकऱ्यांचे आंदोलन असो, विद्यार्थ्यांचे आंदोलन असो, कामगारांचे आंदोलन आंदोलन असो की सामाजिक कोणतेही आंदोलन असो, शाहू फुले आंबेडकर, शिव शाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र अतिशय सामाजिक आणि आपण असं म्हणू आपल्या आपल्याला जे अधिकार मिळाले त्याची पायमल्ली करणारा हा कायदा आहे. इतकंच नाही की तुम्ही पत्रकार मंडळी चौथा स्तंभ, तुम्ही आज चौथा स्तंभ म्हणून ओळखले जातात, या कायद्याचा बडगा तुमच्यावर सुद्धा हमखासपणे हमखासपणे तुमच्यावर सुद्धा हा कायदा लागू होऊ शकतो. त्यामुळे आज जो अन्याय होतो, सामान्य समाज घटकावर जो अन्याय होतो, त्या अन्यायावर वाचा वाचा फोडण्यासाठी जे आंदोलनात्मक आपण रस्त्यावर येतो, आंदोलनात्मक रस्त्यावर येऊन आपली मागणी, न्याय मागणी पदरात पाडून घेतो, त्याला पूर्णपणे प्रतिबंध करण्यासाठी हा जुलमी कायदा या शासनाने मंजूर केलेला आहे. या कायद्याला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या ध्येयधोरणानुसार आम्ही भातकुली तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आज सर्व इथे जमले आहोत. आणि आज जसं देशपातळीवर आमच्या अखिल भारतीय काँग्रेस कमिटीने ठरवलं, तसं महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या सूचनेनुसार पुऱ्या महाराष्ट्रभर आम्ही या आंदोलनाला तीव्र विरोध करू, एवढा आज सर्वांच्या साक्षीने.